तर हॅलो गाईज, आज ना व्हिडिओ या होणार की धमाकेदार होणार, फक्त व्हिडिओ कंटिन्यू देखत राहा. आणि तुम्ही करता लई राहणार आम्ही ह्या सुतळी बॉम्बना व्हिडिओ. तर आज नाव पेट्रोल या देखू शकता तुम्ही. तर व्हिडिओ कंटिन्यू देखा तुम्ही बी, तर धमाका होणार आहे. आता आम्ही आता खटाका राहणार, देखू शकता तुम्ही.
खड्डा बाटली मध्ये बसायला पाहिजे.
आणि तुम्ही व्हिडिओला लाईक करजा,
फॉलो शेअर करता काय,
पेट्रोल बी
मोठा धमाका होणार आहे.
कारण की दिवाळी राहील आपली. तर आम्ही सेल्फी काढी लावते बी. आणि अजून आम्ही पीठ बी लय, फक्त व्हिडिओ कंटिन्यू देखत राहा.
हो,
लय
मस्त फुटणार आहे ना?
मग मस्त फुटील, फक्त तुम्ही व्हिडिओ देखा फक्त.
पूर्ण देखा गाई फोडून द्या.
काय होणार व्हिडिओ मध्ये तुम्हाला माहिती पडी जाईल. मी यानंतर फोडू आपली. तर पहिला आपली सेल्फी कांडी लावली होतं, कारण की दुसरा मोबाईल लावा ना. हा मग काही स्टँडवाला सेल्फी कांडी नाही होत, ते मग यूज करणं लावा आम्ही. तर आपली सेटिंग लावाय गई आता. आता एक फोन जा या इथला मोठला हात या काय फुटतील ते बी तुम्ही व्हिडिओ मत देखशालच. आणि तो कॅमेरा म्हणे सेल्फी काढी म्हणे बरोबर दिख का नाही ती देखू. तर चला फोडू आपण एक पहिले ट्राय करू आपल्याला सगळ्या पुढे पेटी.
मोठा धमाका होईना मोठा धमाका होईना.
तर गाईज आता थोडा उधळी टाकेलं मात्रा माटला खड्डा पहिला कंदेल पण थोडासा उधळाय झालं.
म्हणजे का खड्डा पडी जायला.
आता ते बाटली थऊ गाईज. फक्त व्हिडिओ कंटिन्यू देखा, नंतर आपल्याला पेट्रोल ठेवा ना.
पेटीने काढे का पेटी नाही राहणार, कारण की आम्ही जंगल में येलो होते. ओ वा, तो पुरा मोठा धमाका होणार.
मोठा धमाका हो गया.
बाटली काय काय बाटली ना काय काय वय गया
तर काय बाकी घेऊ शकतो.
बटा बाटली ना कावरा नहीं गया. थोडा ब्रेक ले जा. तर गाइस देखू शकता, कंटिन्यू देखा व्हिडिओ.
तर काय तेव्हा ना पेटीत काही चेटी नाही राहिली, पण व्हिडिओ कंटिन्यू देखा.
गाइस
तर गाई तिथे जायला तापी तापी जेव्हा नव्हता तेव्हा.
मेरे वो लाडे बाजू धर.
तर गाईज, वर जायने बी एक फुट ना देख शकता, इस तुम्हाला लागले
तापी राय ना मी जरा.
काही मुस्ताकी देऊ.
दे, टाक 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 टाक.
जाणार तो फिरावशी तो टाकी ना जामट्या.
फिराय दिला कॅमेरा, टाक टाक टाक.
कॅमेरा ना अंगले अंगले आतमध्ये मापले नाही यार या.
दाखल त्या एक रान दाखल.
तर गाईज, देखू शकतास तुम्ही, आम्ही इथला टाइम होई जायला. कितला टाइम होणार आहे? इथला टाइम आहे घ्या 6 6 37. तर एक बाकी आहे आम्हा आता, तो तुम्ही कंटिन्यू व्हिडिओ देखत राहा. लास्ट ना शॉर्ट देखा, लास्ट ना वासना एक थोडा कट हो गया.